राम राम मंडळी, जय हरी विठ्ठल. मंडळी, आज आहे आषाढी एकादशी आणि आजच्या दिवशी आपण बनवतो आहोत साबुदाण्याची खिचडी. घरामध्ये सासूबाई आणि दिरांचा उपवास असतो एकादशीचा, ह्यांचा माझा सासऱ्यांचा उपवास नसतो, तरीसुद्धा आमच्याकडे उपवासाचंच जेवण बनतं. त्यामुळे सकाळी नाश्त्यासाठी आम्ही बनवलेली साबुदाण्याची खिचडी तीच आता आपण बघणार आहोत कशी बनवली. तर त्याच्यासाठी बघा, साबुदाणे मी काल भिजत घातले होते साधारण अर्धा किलो. पाणी ठेवत असताना साबुदाण्याच्या वरती जरासं येईल एवढं पाणी ठेवायचं आहे, म्हणजे सकाळी जास्त पाणी राहत नाही. आत्ता हे मी चाळणीमध्ये त्यातलं पाणी जे आहे ते निथळायला ठेवून दिले, म्हणजे ते छान कोरडे होते. त्यानंतर दुसरी तयारी मी करून घेते ती म्हणजे हे शेंगदाणे जे आहेत ते भाजून घेणार आहे आणि ह्याचा कूट बनवून घेणार आहे. साबुदाणे कोरडे होईपर्यंत आता आपण आधी सुरुवातीला फोडणी करून घेऊया. त्याच्यासाठी मी तेल घेतलेलं आहे. जास्त तेल घालायची गरज नसते, कारण साबुदाण्याची खिचडी चिकट होण्याचं कारण हे आहे जास्त तेल. तर त्याच्यामुळे बटाटा इथे मी घालते बघा, बटाट्याला पुरेसं तेल घ्यायचं आहे, कारण बटाटा आपण या तेलामध्ये शिजवणार आहोत. त्याच्यामध्ये घातले बटाट्यापुरतं थोडंसं मीठ आणि हे छान ढवळून ह्याच्यावर झाकण ठेवून याला एक मी वाफ काढून घेणार आहे. बटाटा पूर्ण खिचडी शिजेपर्यंत शिजणारच आहे, त्याच्यामुळे थोडा शिजवून घ्यायचा आहे आणि पुढची फोडणी घालायची आहे, जसं आपण पोह्यांना घालतो. तर या पद्धतीने बघा, हा बटाटा आहे तो मी इथेच बाजूला करून घेणार आहे कढईमध्येच आणि बाकीची फोडणी याच्यात करणार आहे. तर त्याच्यासाठी सगळ्यात आधी मी घालते आहे कढीपत्ता. कढीपत्ता ढवळून घेतल्यानंतर याच्यामध्ये मी घालणार आहे थोडंसं जिरं. या पद्धतीने जिरं घालून घेतलं. जिरं परतून झाल्यानंतर याच्यामध्ये मी घालणार आहे मिरची. मिरचीसुद्धा तेलात छान परतून घेणार आणि थोड्या वेळानंतर हे बटाट्यासहित सगळी फोडणी जी आहे ती एकत्र करून घेणार. या पद्धतीने बटाट्यालासुद्धा मिरचीचा फ्लेवर लागेल. तर अशा प्रकारे आता ही फोडणी झालेली आहे. आत्ता याच्यामध्ये आपण घालणार आहोत आपण जो साबुदाणा वाळायला कोरडा करायला ठेवलेला होता तो भिजत घातलेला साबुदाणा. तर या पद्धतीने हा मी घालून घेते. तोपर्यंत तुम्ही व्हिडिओला लाईक करून टाका आणि बेल आयकॉनला नक्की क्लिक करा, म्हणजेच माझ्या नवीन नवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशन्स तुम्हाला मिळत राहतील. आणि सर्वात महत्त्वाचं, पूर्णब्रह्मला अजून जर तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर पहिला आधी सबस्क्राईब करा, म्हणजे सगळेच छान छान व्हिडिओज पूर्णब्रह्माचे तुम्हाला पाहायला मिळतील. तर या पद्धतीने बघा, मीठ घालून घेतले चवीपुरतं आणि सगळं मिश्रण जे आहे, सगळा साबुदाणा जो आहे तो मी इथे मिक्स करून घेतला आहे फोडणीमध्ये. एक वाफ काढली आणि हे बघा इथे छानपैकी आपला साबुदाणा शिजलेला आहे. साबुदाणा ट्रान्सपरंट झाला म्हणजे तो शिजला, ही साईन आहे साबुदाणा शिजल्याची. तर त्याच्यानंतर मी यामध्ये घातलेला आहे आपण जो शेंगदाण्याचा कूट करून घेतलेला होता तो शेंगदाण्याचा कूट, ओलं खोबरं आणि बारीक चिरलेली कोथिंबीर. त्याचबरोबर मी घालणार आहे एक चमचा साखर. तुम्हाला साखर जास्त हवी असेल तर तुम्ही जास्त घालू शकता. आणि सगळ्यात शेवटी साखर घातल्यानंतर हे पुन्हा सगळं मिश्रण ढवळणार आणि आपली साबुदाण्याची खिचडी तयार. तर या पद्धतीने आषाढी एकादशीसाठी आम्ही बनवलेली साबुदाण्याची खिचडी हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि रात्रीच्या जेवणाचा व्हिडिओ जे आम्ही सात्विक जेवण बनवणार आहोत उपवासाचं तर तो व्हिडिओसुद्धा मी उद्या अपलोड करणार आहे, तर तोसुद्धा नक्की पहा. आणि तो जर व्हिडिओ तुम्हाला पाहायचा असेल तर त्याच्यासाठी पहिल्यांदा तुम्हाला पूर्णब्रह्मला सबस्क्राईब करावं लागेल. त्याच्यासाठी पुन्हा आठवण करते आहे, अजूनही जर सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा असेच छान छान व्हिडिओज पाहण्यासाठी. भेटूया पुन्हा एका नव्या व्हिडिओसह. तोपर्यंत नेहमीप्रमाणेच मस्त खा, स्वस्त रहा आणि जय जय रामकृष्ण हरी म्हणत रहा.
रामकृष्ण हरी जय जय रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी जय जय रामकृष्ण.